पण चंद्राची गती नापणं म्हणजे कधी ते 18 तास असते, कधी ते 27 तास असते. एवढं कॉम्प्लेक्स कॅल्क्युलेशन आज तोवर जगामध्ये, भारतातच नव्हे तर जगामध्ये कुठेही मांडलेलं नाही. मी VNITच्या सर्व प्रोफेसर्स, डायरेक्टर सर या सर्वांचं धन्यवाद मानतो की त्यांनी हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि वर्षभरात ते ॲक्टिवेटसुद्धा झालं.
आर्यभट्ट अस्ट्रोनोमी पार्क हा कान्होली बाराला चौकी या गावी आहे आणि तिथे आमचा आणि त्यांचा संपर्क आला आणि एका छोट्या कार्यक्रमासाठी VNITचे काही प्राध्यापक मंडळी आम्ही तिथे पोहोचलो होतो. त्या कार्यक्रमाला माननीय सरसंघचालक पूजनीय मोहनजी भागवत आले होते आणि ते सर्व तिथी आणि नक्षत्र, ग्रह, वार या संदर्भामध्ये ॲस्ट्रॉनॉमीच्या अभ्यासाचं असलेलं संपूर्ण दृश्य तिथे पाहिल्यानंतर त्यांनी एक विनंती केली की पेशवे सर, आपण हे अशा प्रकारचं काम सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या बेस असल्यानंतर आपण जर याला काही वेगळं स्वरूप देऊ शकलो तर एक समाजापर्यंत चांगला विषय जाईल आणि या अनुषंगाने त्या कामाची सुरुवात झाली. आम्ही सर्व लोक आज माझ्यासोबत इथे असलेल्या डॉक्टर शीतल राऊत, डॉक्टर राजश्री सातपुतळे आणि डॉक्टर अश्विन ढबाले हे तिघही जणं कॉम्प्युटर सायन्स आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे प्राध्यापक आहेत आणि आमची पूर्ण चमू आमच्या विद्यार्थ्यांसोबत कामाला लागली आणि त्यामधनं एक वेगळं कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं क्षेत्र उभारलं गेलं. त्याच्यातनं मशीनची निर्मिती झाली आणि जे आपण कॅल्क्युलेशनच्या स्वरूपातून गोष्टी दाखवू शकतो त्या खऱ्या प्रकारे सायन्स आणि तंत्रज्ञानावर अवलंबून असून त्याच्यातून काहीतरी वेगळं होऊ शकतं आणि त्याचं दृश्य स्वरूपामध्ये लोकांपर्यंत जावं या अनुषंगाने त्या मशीनची निर्मिती केली गेली आणि ती आता चौकीला आपल्या ॲस्ट्रॉनॉमी पार्कमध्ये इन्स्टॉल करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामधली थोडी सायन्स अँड टेक्नॉलॉजीची माहिती शीतल आणि राजश्री देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
माझं नाव डॉक्टर शीतल राऊत. मी असोसिएट प्रोफेसर आहे VNIT कॉलेजमध्ये आणि माझ्यासोबत
Doctor Rajshree Satputale, associate professor, VNIT Nagpur, electrical engineering department.
आणि आमच्यासोबत आणखी एक सर आहेत, अश्विन ढबाले.
Doctor Ashwin Dhabale.
आणि ते पण फ्रॉम इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आहे. तर ॲक्च्युली आमचा जो प्रोजेक्ट आहे हा कॉम्बिनेशन आहे ॲस्ट्रॉनॉमिकल नॉलेज आणि इंजिनिअरिंग ॲप्लिकेशन. तर आम्ही काय केलेलं आहे की जे कसं तिथी आणि नक्षत्र जे कॅल्क्युलेट केला जात होतं ॲज पंचांग वगैरे या पद्धतीने आम्ही त्याला कॅल्क्युलेट केलेलं आहे.
तिथी आणि नक्षत्र. पंचांगाने युझिंग
आमचा एक अल्गोरिदम आहे, तर सेम जे पंचांग कॅल्क्युलेट करतात त्याचा मी एक अल्गोरिदम बनवलेला आहे आणि त्या अल्गोरिदमला स्टेपर मोटरनी आम्ही त्याला म्हणजे तिथी आणि नक्षत्र दाखवतो आहे क्लॉकवर. तर त्याच्यासाठी जी कंट्रोल सिस्टीम डेव्हलप केली गेलेली आहे ती इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटमध्ये राजेश्री मॅडम आणि अश्विन ढबाळे सरांनी केलेलं आहे. तर कन्सेप्ट हा आहे की पंचांगमधनं तुम्हाला नक्षत्र आणि तिथी कॅल्क्युलेट करण्यापेक्षा आम्ही एक कम्प्युटिंग सिस्टीम बनवलेली आहे तिथे आर्यभट्ट पार्कमध्ये आणि त्याच्यात मोठे मोठे दोन असे डायल्स लावलेले आहेत. तर सन आणि मूनची पोझिशन आम्ही रीड करतो आहे आणि ज्या कॅल्क्युलेशन्स आहे तिथी आणि नक्षत्रासाठी, ते कॅल्क्युलेशन्ससाठी आम्ही एक प्रोग्राम बनवलेला आहे. आता हा प्रोग्राम काय करतो की आपल्याला एक्झॅक्टली तिथी आणि नक्षत्र कॅल्क्युलेट करून देतो. पण आता याला डिस्प्ले कसं करायचं, तर डिस्प्ले करण्यासाठी आम्ही कंट्रोल सिस्टीम यूज केलेली आहे. तर त्या कंट्रोल सिस्टीममध्ये मॅडम बोलतील.
हां राजेश्री.
जो प्रोग्राम मॅडमनी बनवला आहे तो आम्ही मायक्रो कंट्रोलरला दिलेला आहे आणि त्या मायक्रो कंट्रोलर थ्रू आम्ही पल्सेस जनरेट करतो आणि त्या पल्सेस आमची जी स्टेपर मोटर म्हणून एक छोटी मोटर आहे ती रन करताय. ती मोटर या प्रोजेक्टसाठी प्रिसाईजवाली मोटर आवश्यक होती, कारण 27 दिवसात एक रिव्होल्युशन कंप्लीट करायचं होतं. तर त्याच्यासाठी आम्ही एक स्पेसिफिक मोटर डिसाईड केली. ती स्टेपर मोटर आहे. त्याला जेव्हा पल्सेस दिले जातात तेव्हाच ती फिरते आणि त्याप्रमाणे तो पॉइंटर घुमतो आहे. तर जेव्हाही आपली तिथी चेंज होते तेव्हा त्याला पल्सेस मिळतात मायक्रो कंट्रोलरकडून आणि मायक्रो कंट्रोलचे पल्सेसने ती मोटर फिरते आणि मग त्याप्रमाणे आपला पॉइंटर फिरतो.
आणि म्हणजे आम्हाला हे म्हणायचं आहे की आमचं जे प्रोजेक्ट आहे त्याचे सायलेंट फीचर्स आहेत काही. तर जिथे आम्ही इम्प्लिमेंट केलेला आहे हा प्रोजेक्ट, तिथे इंटरनेट फॅसिलिटी जी आहे ती स्ट्रॉंग नाही आहे, पुअर आहे. पण ऑफलाईनमध्ये पण आमचा प्रोग्राम अगदी व्यवस्थित रन होतो आणि एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन्स पण exact point to point calculations आहे.
रन.
दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही काय केलं की आता जो अँगल जो असतो तो 0.03नी आम्ही त्याला डिफर करतो. म्हणजे जो पॉइंटर आहे तिथी आणि नक्षत्र दाखवायचा तो 0.03नी. तर एनर्जी सेव्ह करायला त्याला आम्ही 30 मिनिटांसाठी ऑफ करतो, परत ऑन करतो. म्हणजे एनर्जी रिस्टोरेशन पण होतं तिथे आणि पॉवर फ्लक्च्युएशन खूप असल्यामुळे आता ती एक प्रकारचा एरर जनरेट होतो. तर एरर फ्री कशी सिस्टीम करता येईल हे पण एक आमच्यापुढे चॅलेंज होतं. तर त्याच्यासाठी पण आम्ही एन्कोडर आणि प्रॉपरली एरर कॅल्क्युलेशन करून, म्हणजे सिस्टीम बंद जरी पडली, एक दिवसासाठी जरी बंद पडली तरी जेव्हा ती पॉवर येईल आहे आपोआप रिबूट होईल आहे आणि एक्झॅक्टली जे कॅल्क्युलेशन्स आहे तिथी आणि नक्षत्राचे ते तुम्हाला अगदी तसेच्या तसे मिळतील आहे.
या सर्व प्रकल्पाबद्दल विस्तृत माहिती म्हणजे खरा हा कॉन्सेप्ट आमच्यापर्यंत आणणारे भूपेश गाडगे पंडित आहेत, ज्यांचा या ॲस्ट्रॉनॉमीवर पूर्ण अभ्यास आहे. त्यांनी थोडंसं तुम्हाला माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
खरं तर याची उपयोगिता काय आहे हे सर्व सांगणं महत्त्वाचं आहे, कारण जे टाईम मेजरमेंट असतं, म्हणजे अलीकडे जर सर्वात प्रचलनात टाईम मेजरमेंट आहे ते ग्रेगोरियन कॅलेंडरचं आहे. म्हणजे आम्ही ज्या तारखा वापरतो त्या येशू मसीच्या मृत्यूपासून केलेले जे कॅल्क्युलेशन आहे त्याप्रमाणे वापरतो. त्यामध्ये मिनिट, तास, दिवस, महिना आणि वर्ष साधारणपणे हे कॅल्क्युलेशन असतात. पण हे सर्व कॅल्क्युलेशन बेसिकली आन्सियंट इंडियन ॲस्ट्रॉनॉमरचेच होते, ते ॲज it is वापरल्या जातात. पण त्याची कुठेही अशी सायंटिफिकली नोंद ना भारतात किंवा बाहेर देशात तुम्हाला सापडेल. मी ॲस्ट्रॉलॉजी ॲस्ट्रॉनॉमीचा विद्यार्थी असल्यामुळे मला एक वाटायचं की एवढं सायंटिफिक कॉन्सेप्ट असताना लोकांपर्यंत ती चांगल्या पद्धतीने कशी जाईल याची उत्सुकता म्हणून आम्ही ते यंत्र बनवल्याआधी ते मॅन्युअल होते. म्हणजे आम्ही दाखवायचो की बुवा अशी तिथी असते, असं नक्षत्र असते, असा महिना होतो, असं वार बनतो. पण जेव्हा मोहन भागवतजी, जसं पेशवे सरांनी सांगितलं, यांची टीम ज्यावेळेस आली, मी यांना सांगितलं की हे तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, कारण ते व्हेरायबल इक्वेशन आहे. चंद्राचं रोटेशनप्रमाणे तिथी तयार होत असते आणि चंद्राचं रोटेशन हे स्थिर नाही आहे. महिनाभरात 29.5 दिवसात चंद्र एक परिक्रमा जरी पूर्ण करत असला तरी दर दिवसाला त्याची गती कमी अधिक होत असते. हे चॅलेंजिंग टास्क शीतल राऊत मॅडम आणि सातपुतळे मॅडम यांनी तो स्वीकारला. आणि खरं तर एका तासात सुद्धा ते व्हेरायबल असते. म्हणजे इतकं जसं ग्रेगोरियन कॅलेंडरचं जे टाईम आहे, म्हणजे 24 तासाचं आपलं घड्याळ, ते बनवणं फारच सोपी गोष्ट आहे. म्हणजे 24 तासात मिडनाईटमध्ये 0 to 0 आवर्सपर्यंतचा जो एक दिवस आम्ही मानतो ते सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. पण चंद्राची गती नापणं म्हणजे कधी ते 18 तास असते, कधी ते 27 तास असते, एवढं कॉम्प्लेक्स कॅल्क्युलेशन आज तोवर जगामध्ये, भारतातच नव्हे तर जगामध्ये कुठेही मांडलेलं नाही. मी VNITच्या सर्व प्रोफेसर्स, डायरेक्टर सर या सर्वांचं धन्यवाद मानतो की त्यांनी हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आणि वर्षभरात ते ॲक्टिवेटसुद्धा झालं. म्हणजे आजही ते व्हाया कम्प्युटर सॅटेलाईटप्रमाणे ते दिसतं आणि इतकी लोकांमध्ये त्याची उत्सुकता आहे की हे खरोखर इतकं सायंटिफिक आहे. आम्हाला फक्त ते चतुर्थी उपवासासाठी, एकादशी उपवासासाठी, अमावस्या म्हणजे अशुभ असते, बस एवढंच आमच्या डोक्यात गेलेलं आहे, त्या व्यतिरिक्त काही नाही. खरं तर याची वैज्ञानिकता तिथे आम्ही असे 10 ऋषींचे इन्व्हेन्शन्ससुद्धा आम्ही तिथे लिहून ठेवलेले आहेत, जेणेकरून जे इन्व्हेंटर्स होते, हे जर कॅल्क्युलेशन तुम्ही जर बघितलं असाल तर 1630 नंतर गॅलिलिओच्या नंतरचेच आहेत. म्हणजे जर तुम्ही आईन्स्टाईन, न्यूटन हे जर सायंटिस्ट जर विचारात घेतले, त्या पलीकडे सर्व ॲस्ट्रॉनॉमर हे भारतीय, त्यामध्ये वराहमिहिर असतील, आर्यभट्ट असतील किंवा मग नागार्जुन असतील, यांच्या असूनसुद्धा इतिहासात, आमच्या विज्ञानामध्ये, आमच्या सिलेबसमध्ये त्याची नोंद नाही. म्हणून याची उपयोगिता लोकांसमोर सायंटिफिकली यावी. मी परत एका यंत्राची तुम्हाला माहिती देतो. वार, मी मागे बरेचदा या विषयावर बोललो, मोहनजीच्या हस्ते त्याचं उद्घाटन पण केलं. आजही आम्ही शुक्रवार आहे असं म्हणतो, उद्या रविवार, शनिवार, रविवार, हा कॉन्सेप्ट जगभरामध्ये युरोप, अमेरिका सर्वीकडे वापरला जातो, पण हा भारतीयांची देण आहे. इवन तुम्हालाही कित्येक कित्येक लोकांना माहीत असेल, सांगता येत नाही. याचं विज्ञान मंदगतिग्रहापासून ते शीघ्रगतिग्रहांचा त्या काळात हजारो वर्षापूर्वी जो क्रम मांडला, तर त्या या अशा ॲस्ट्रॉनॉमरना खरोखर तर सॅल्यूटच आहे. पण कुठेही नोंद नसल्यामुळे आम्ही या प्रोफेसर्स, या टेक्निकल लोकांना आम्ही सांगितलं की इतकं खरोखर सायंटिफिक आहे, तुम्ही याच्यावरती काहीतरी करा. आणि त्यांनी खरोखर खूप मेहनत करून हा प्रोजेक्ट आणला. या पलीकडे आम्ही तिथे आता एक ऑटोमायझेशनमध्ये जे आम्ही वार यंत्राचं सुद्धा करणार आहोत. या 2-3 गोष्टी प्रामुख्याने तिथे तुम्हाला पाहायला मिळतात. आणि आश्चर्य सांगतो तुम्हाला, जेव्हापासून हे लागलेलं आहे म्हणजे 5 ते 10 हजार लोक रविवारी दिवशी तिथे व्हिजिटर्स असतात. म्हणजे तिथे पर्यटक ऑफकोर्स पर्यटकच असतात, पण त्यांना कुतूहल की हे सूर्यगडी वर्क कसं करते, नक्षत्र वर्क कसं करते, तिथी वर्क कसं करते. जे वार तर सर्व लहान मुलापासून तर कुठल्याही व्यक्तीपर्यंत तो त्याची उपयुक्तता आहेच रोजच्या रोज, पण ते माहिती नाही ते आलं कुठून, कसं आहे, किती सायंटिफिक आहे. या दृष्टिकोनातून याची निर्मिती इथे झालेली आहे.
मेरा नाम प्रेमलाल पटेल है, पहले भी मिले हैं हम लोग। ये जो काम हुआ है और जो हम लोग आर्यभट्ट अस्ट्रोनोमी पार्क में जो हमने सेटअप स्थापित किया है, ये बहुत सुंदर टीम वर्क है। अगर हम टीम वर्क की बात करें तो हमको देखें कि एस्ट्रोनॉमिकल नॉलेज सिस्टम का पूरा लॉजिक हमारे आचार्य भूपेश जी के पास है और उसको मॉडर्न रूप देने का काम हमारे VNIT ने किया है। तो VNIT का काम है उसका मॉडर्न रूप देना और उसका लॉजिक, पूरा लॉजिक, एस्ट्रोनॉमिकल नॉलेज का लॉजिक जो है हमारे आचार्य भूपेश जी ने दिया है। तो हमने नॉलेज का जो लॉजिक है वो ले करके और हमारे जो टीम है उसका कंप्यूटेशन पूरा जो है पंचांग, जैसे पंचांग से हम अभी तिथि है, नक्षत्र है और उसको हम पंचांग से निकालते हैं, उसको भी कैलकुलेशन करते हैं, लेकिन वो बहुत कन्वेंशनल है।
लेकिन हर एक व्यक्ति को, चलते हुए व्यक्ति को पंडित को ढूंढना बहुत मुश्किल होता है। लेकिन अगर वो चलते हुए ही उसको कहीं दिख जाए कि देखो डिस्प्ले हो रहा है कि इसकी तिथि क्या है, इसका नक्षत्र क्या है, तो बहुत ईजी हो जाएगा मानव के लिए। तो जैसे हम एस्ट्रोनॉमी पार्क में गए थे और वहाँ पर हमारा एक सुंदर डिस्प्ले होगा कि आप जब देखेंगे कि वहाँ पर कौन सा नक्षत्र अभी चल रहा है, कौन सा तिथि चल रहा है, तो जो वहाँ लोग जाते हैं घूमने के लिए जाएंगे वो देखेंगे कि हमको ये तिथि है और ये नक्षत्र है, तो उस पर वो डिसीजन ले सकते हैं कि हमको कौन सा काम कब करना चाहिए, कब नहीं करना चाहिए। हम जैसे देखते हैं कौन सा नक्षत्र और तिथि में काम करना है, वो हो जाता है। तो इन नटशेल मैं बताना चाहता हूँ कि इंडियन नॉलेज सिस्टम का पूरा नॉलेज भूपेश जी से मिला और उसको कंप्यूटेशन करना और उसको कंट्रोल सिस्टम में ला करके उसको एक मॉडर्न रूप देना हमारे VNIT का काम है। और हमारे उसके जो लीडरशिप का पूरा काम किया है हमारे दिलीप पेशवे सर ने किया है और ये बहुत अच्छे से बन गया है हमारा सिस्टम। इसी तरह से हमारी बहुत सारे जो इंडियन नॉलेज सिस्टम का जो चीज़ें हैं वो बहुत सारी हमारी परंपरा में पड़ी हुई हैं। उस परंपरा को अगर हम उसको मॉडर्न सिस्टम लाना है तो हमको पुराने नॉलेज को हमको मॉडर्न जो हमारे जो कंप्यूटेशन है, कंट्रोल सिस्टम है, उसको साथ लाना पड़ेगा और हम जनमानस तक उसको हम बड़े आराम से पहुंचा सकते हैं।